मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. मकर संक्रांत म्हणली की तिळाचे लाडू आले आणि त्यात हो हळदी कुंकू ठरवलेलं आहे, सो म्हणून तिळाच्या लाडूची तयारी आधीच करून घेतली आणि त्याचबरोबर बाकी काय काय तयारी मी सकाळपासून केलेली आहे ती थोडीशी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हळदी कुंकवासाठी म्हणून बारा मैत्रिणी माझ्या येणार आहेत, सो म्हणूनच इथे मी मेनूमध्ये काय ठरवलं आहे ते दाखवते आणि त्याचीच तयारी माझी सकाळपासून सुरू आहे. तर मेनूमध्ये आहे पुलाव, त्याचबरोबर राजमा, दहीवडा आणि गुलाबजामुन जे मी आधील्या दिवशीच बनवून ठेवलेले आहेत. तर उडदाची डाळ भिजत घातलेली आहे, त्याचबरोबर पुलावसाठी मी भाज्या चिरून ठेवलेल्या आहेत सगळ्या, राजमासाठी सुद्धा तयारी जी असते ती करून ठेवलेली आहे आणि उडदाची डाळ आधीच भिजत घातलेली जी मी आता मिक्सरला काढून त्याचे वडे बनवेल. सो अशी सगळी पटापट तयारी करून घेतली.
नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज माझ्याकडे संक्रांतीचं हळदी कुंकू आहे. तर इथे Sweden मध्ये मी हळदी कुंकू कसं करते हे मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि ह्या आधी देखील मी इथलं माझं हळदी कुंकू Sweden मधलं शेअर केलेलं आहे मागच्या वर्षीचं, आणि आता यावर्षी आज शनिवार आहे तर खूप साऱ्या मैत्रिणींना बोलवलं आहे, त्यामुळे सकाळपासून भरपूर सारी माझी तयारी सुरू होती. तर ती काय काय तयारी आहे आणि कसं होणार आहे सगळ्या मैत्रिणींसोबत हळदी कुंकू हे सगळं तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. So stay connected. सगळ्या मैत्रिणी आता आलेल्या आहेत, डेकोरेशन पण मस्त असं केलेलं आहे, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. सो मी आता सगळ्या मैत्रिणींना भेटवते.
आणि मकर संक्रांतीचं म्हणून इथं खूप सुंदर असं पतंगाचं डेकोरेशन केलेलं आहे की जेणेकरून इथे फोटोज काढता येतील आणि त्याचबरोबर हळदी कुंकू पण इथे देता येईल आणि सगळ्यांना उपयोगाचं असं म्हणून इथे हळदी कुंकू ठेवण्यासाठीचं करंडा अशा पद्धतीचा मी वाणामध्ये देणार आहे. त्याचबरोबर बाकीची जी तयारी आहे ती देखील इथे मी केलेली आहे. इथे थंडी आहे म्हणूनच सगळ्यांसाठी केलेला आहे गरमागरम चहा आणि खूप साऱ्या गप्पा देखील मारल्या.
आणि आता माझ्या सगळ्या मैत्रिणी इकडे आहेत आणि आता आम्ही खेळणार आहोत गेम. तर एकदम एक्सायटेड आहोत. आम्ही दोन टीम बनवलेल्या आहेत.
तर आता दोन टीममध्ये इथे काईट बनवण्याचा गेम आहे, सो तो आम्ही एन्जॉय करणार आहोत. टीम वन नाही, टीम टू आणि इकडे आहे team one. So yes.
Yes. Start.
Come on Priyanka.
Come on Sakshi, come on.
Come on Sakshi.
Come on Priyanka. Practice केली आहे, सो साक्षी.
नाही नाही
Fifty seconds.
दोनों के तीन तीन हुए.
हाँ.
तीन और half.
तीन But full को काउंट करें कि थ्री को काउंट करें?
Three and half. Three and half. Three and half.
Three two one start.
Come on Prachi, come on.
Very good.
You can do it.
Forty five seconds.
आधी स्ट्रक्चर करू दे काढून.
Half time over.
Vaishnavi, खालचं पण लाव.
हाँ, पूछ लगाना है.
सेंटरचं नाही म्हणजे ऊपर नाही, हे सेंटर सेकंड आहे.
वर घे थोडं.
Good job.
Fifteen seconds.
Nice.
Very nice. You guys are fast.
Sticks संपले.
Sticks कम कम हो रहे हैं.
वो वो ना ये वाला निकाल लेते हैं अगर कम.
नहीं होगा, अभी नहीं लगेगा, बट हाँ, निकाल के रखो.
जल्दी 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 जल्दी.
Come on, come on Vaishnavi.
Same same.
Again a tie.
Yes.
तिला पण कळत
Half time.
You have to put uh, Below Z also, otherwise that kite.
No no no.
Perfect. Two one. Time up.
कुठला आवडतो?
नहीं नहीं, ठीक है, भले फिर उसको ब्यूटीफाई कर ले सबको. हाँ, अभी आराम से.
Seven, six,
कर दिए.
beautify कर ले.
five.
Beautify कर ले.
है है सब कुछ, कोई बात नहीं.
हाँ, ठीक है, बना ले बना ले.
Time up.
Time up.
एक दो तीन चार पाँच.
ये
बोला मैंने तेरे को.
Good job Vaishnavi.
चले चले, नहीं चले.
I I got dreaming.
वही ना.
हजार ठीक है, बहुत ज्यादा होता है.
बहुत ज्यादा. मैं मैंने सोचा मैं Oh my God.
मैं भी वही सोच रही थी.
Wow, nice.
अवघड आहे हे. And we were like
Oh, you can take the
मम्मापेक्षा जास्त केलं मम्माने.
मला दिलंय. Thank you.
असं थोडं पुढे कर सिया, थोडंसं खाली कर. Diamond.
Thirty second.
Good job, good job.
तिने छान केलंय पण मस्त. Very nice both of you. आणि आता आमचा गेम खेळून झालेला आहे. आता आम्ही अ, घेणार आहोत उखाणे. तर आता सुरुवात करूया.
हल्दी कुमकुम के लिए मैं आज सज धज के आ, आई आई हूँ रेडी हूँ रेडी. संतोष जी को आ, बांधी है मैंने सात जन्म के लिए बेली.
वा, नाईस.
आजच्या कार्यक्रमासाठी नेसली मी साडी छान. आजच्या कार्यक्रमासाठी नेसली साडी मी छान.
अरे वा वा वा.
अं, वीरेंद्र रावा रावांचं नाव घेते ठेवून सगळ्यांचा मान.
वा वा, मस्त.
वा दीदी.
निळ्याशार आकाशात पक्ष्यांचा थवा, निळ्याशार आकाशात पक्ष्यांचा थवा, प्रथमेशचंच नाव घ्यायचं ना, मग उखाणा कशाला हवा?
पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, चेतनरावांमुळे आली आयुष्याला गोडी.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, जयचं नाव घेते घारगेंची सून.
वा.
आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, मनीषचे नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
वा, मस्त.
सोजसच्या जन्माने सारे आनंदले घर, सोजसच्या जन्माने सारे आनंदले घर, स्वप्नीलरावांच्या घराण्यात पडली नवी भर.
वा, मस्त. निळ्याशार आकाशात पक्षी उडाले सात, निळ्याशार आकाशात पक्षी उडाले सात, अमितची आणि माझी जन्मोजन्मीची साथ.
आणि हाच होता माझा आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की व्हिडिओज शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.